गोर गरीब मराठ्यांच्या अंगावर जाणं अधिकाऱ्यांच्या हाताने गोरगरीब गोर मराठ्यांचा त्रास गेले दे देते हे इतके त्रास देते हे गरीब मराठ्या शेतकऱ्यांना त्रास देते ते नोकरदार मराठ्यांना त्रास देते यांचे अधिकारी सुद्धा गोरगरीब मराठ्यांना त्रास देते हे रिक्षे असले त्याला त्रास देते काय वाटतं या संपूर्ण प्रकरणाचा तपास व्यवस्थित सुरू आहे का कारण इतके दिवसांनी आरोपी अटक आहे अजूनही फक्त वाल्मिक करायचं ज्याच्यावर प्रमुख संशयित म्हणून आरोप केला जातोय खंडणीचा गुन्हा दाखल अजूनही खुलाचा गुन्हा दाखल झाला होणार आणि करावं लागल त्यांना त्यांनी जरा अगोदर त्यांनी एक मंत्री केलेला आहे सरकार मध्ये त्याच्या दबावात बघितलं वाटतं जमताय का पा जमताय का जमताय का पण त्यावेळेस या सरकारनं पूर्ण याचा छडातला वाट ठरवला आणि याचा मुळ जाड जिल्ह्यातलं हे शेड्या जेवढी साखळी उकळून फेकायचं ठरवलंय तेव्हा यांना वाटलं असं ना आता फाट कारण यांनी ओळखलं आपल्या यांचं चलू द्यायला आणि मुख्यमंत्र्यांना हेच करावं आहे हेच राज्यापुढे सिद्ध करून दाखवावं लागणार आहे की मी मंत्र्यांच्या पाठीशी नाही जर काय एकही तो आरोपी सुटला तीनशे दोन मोका आणि यांच्यावर नार्को टेस्ट जर झाली नाही तर मुख्यमंत्र्यांनी मराठ्यांना फसवलं हे संदेश जाणार वाल्मीकरण हे धनंजय मुंडेंच्या जवळचे आहे धनंजय मुंडे पॉवरफुल बदलचे त्यांचे पण तसं असेल तर न्याय कसा मिळेल त्यांच्यावर हुलखापुरू लागेल असं वाक्य तुम्हाला नाही झालं मग आम्ही काय मग मुख्यमंत्री लोक दिला मराठी हे सगळे त्याचे कारण हे बघा खून झाल्यावर नाही बोलू शकत माणूस खून झाल्याच्या नंतर क्रूर हत्या झाल्याच्या नंतर कुठलाच माणूस बोलू शकत नाही कारण हे मोर्चे आता राज्यभर येऊन पसरणार आहे आणि हे जर असे जातीवाद करायला लागले घडून आणायला लागले तर राज्यभर पसरणार आहे सरकारवर दबाव आहे का सध्या तरी नाही वाटत पण ज्या दिवशी वाटत की यांनी आरोपी सुटला एखादा किंवा काही सह आरोपी केले नाही काही मोकामध्ये घातले नाही तीनशे दोन मध्ये घेतले नाहीत सांभाळणारे ना यांना लोक हे सुद्धा सह आरोपी केले नाहीत मात्र त्या दिवशी वाटणार की मराठ्यांची फसवणूकदारी संतोष भाई कुटुंब उघडं पाडण्याचं काम आणि त्याला उन्हात बसवण्याचं काम हे फक्त सार कारणच केलं मुख्यमंत्र्यांनी केले फरार आरोपी जे आहेत पुण्यात सापडतात वाल्मिकार देखील पुण्या आला इतर दोन जे प्रमुख आरोपी ते देखील पुण्यात सापडत त्यांना आश्रय देणार कोण आहे असं वाटतंय त्यांना अजूनही अजून आम्ही सुद्धा विचारलंय हे काय सापडते का हे पुण्यालाच कसं काय कारण हे चोटे चटते तिकडचे खिसे कापणार हत्या करून इकडे फुलून आले आणि इथं हे चोटे चोर राहतात याचे खिसे काप त्याचे खिसे काप हे असेच जगात आणि हे असले सांभाळायलाच नाही पाहिजे धनंजय मुंडे हे असले सांभाळायला नाही पाहिजे कारण अशा जर हत्या व्हायला लागल्या तुम्हाला वाटत असल आम्ही लई हत्तीसारखे लाकडं फोडणार आहेत वेळ आली ना अवघड होईल धनंजय मुंडेनी हे साफ करायला पाहिजे तुला हे पुरे तुमच्यावर तुमच्यावरती आरोप केले की धारांग पाटलांनी घुसायच्या भाषा करू नये कुठे घुसायचं ते आम्हाला सांगत आहे तिकडे त्याला नाही मी नाही बोलले कारण त्याला विरोध कधी मानलेला नाही कारण ते कोणाला विरोधक मानलं नाही मी त्यांच्या एकाही जातीला नेत्याला बोललो नाही मग ते वादारीच्या असू द्या ते धनगरेच्या असू द्या मा दलित असू द्या मुस्लिम असू द्या नाही राष्ट्रवागड जाती जातीला दुखवलेलं नाही कारण मी फक्त माझ्या गरीब मराठ्यांना आरक्षण मागतो आणि संतोष भायला न्याय मागतो मी, जा न्या मी जातीवाद करत नाही आणि ते पुसायचं पुसायचं ते धनंजय मुंडे सांगितलं त्याला दुसरं काही कामच नाही आता ते पसल तिस लपून आता सांगत याला फोन करून त्याला फोन करून हे असले किरळ लागलेलं ला ला नाही की मी चितवनीख मुख्यमंत्र्यांनी बंदोबस्त म्हटलं चितव मुख्यमंत्र्यांनी बंदोबस्त असं म्हटलं आता, आता काय चितोणी करे मा आमची कापा आणि मुंडके आमचे तोडून मुख्यमंत्री हातात हे सांगाव आमचे जर तुकडे पाडणार असले ते लेकरू जर ढसाढसा रडत असल संतोष भाईची पोरकी लाडकी बैर म्हणतात त्या लेखी बाहेर मुख्यमंत्री न्याय देत नाही का आम्ही काय चितोणीपूर भाषण केले ते धनंजय त्या धनंजय देशमुखांना तुम्ही धमक्या द्यायला लागली या धनंजय लोक त्या धनंजय मुंडेचं आतापर्यंत आम्ही नाव घेतलं का आम्ही मोगम बोललो का आणि तुझे लोक जर धडा धडा घ्या कापायला लागली धमक्या द्यायला लागली आम्ही मराठी येत ना मग आम्ही गप्प समजणार इथून पुढे जर तुम्ही त्याला त्रास दिला तर आम्ही जशा तसं उत्तर देणार का म्हणू नये आणि बाकीच्या ओबीसीच्या लोकांनी पण का म्हणू नये की त्या देशमुख कुटुंब आणण्याचा आम्ही सगळ्या सोबत आहेत तुमच्या आम्ही जाते करणार नाही का म्हणून ओबीसीचा नेते ना तुम्हाला हिरुळ पाळायची का ओबीसीचा मेला की फक्त ओबीसीने जायचं मराठ्याचा मेला फक्त मराठीने जायचं मुसलमानाचा मेला फक्त मुसलमानाने जायचं दलिताचा मेला की दलिताने जायचं हिरूड पाळायची का राज्यात तुम्हाला हे जाती इतकी कट्टरता का दाखवायला तुम्ही का दहशवादी प्रशिक्षण घेऊन आलात का तुमचे लोक फक्त त्या काही लोकांना जी खंड आहे ना हे धनंजय मुंडे मुळे धनंजय मुंडे थांबविलं पाहिजे हे बेकार होईल धनंजय मुंडे हे बेकार होईल होऊ देऊ नका अराजकता निर्माण होईल असे वक्तव्य तुमच्याकडनं म्हटले अरे तुम्ही का पाहायला लागले आणखीन आम्ही शांतच आम्ही आणखी सांगत होत तीनदा सांगितलं धनंजय मुंडेला भाषणात तो आलो कावर येऊ तुम्ही दोघा बहिण भावाने आवरून हे का आवरत नाही त्यांनी हैद्यावारा केल्यास आहेत तुम्हाला माहित नाही पुढची प्रत्येक जागेवर राशी आहे पुढची भूमिका काय शांत चत्त मोर्चे सुरूच शेत मग आता हे नाही तसे उत्तर द्यावं लागतील ना आपण राजीनामा दिला तर प्रश्न मिटणार राजीनामेनामे आणखी पन्नास की पण ज्याच्यातला जरी सुटला सुट्टी मुख्यमंत्री होयमंत्री होय मुख्यमंत्र्यांनी आता मुख्यमंत्र्याला तीनदा सांगितलं आता बरेच आज मी आज स्पष्टपणानं फोन करून त्याला सांगणार आहे की होऊ द्या हे चालल्याला अतिरिक्त चांगला नाही हे जातीय तेढ निर्माण करायला मी एवढा खून होऊन बी हेच आरोपीला येत हेच आरोपीला भेटलेला पंधरा ते वीस दिवस झाले पण मुख्यमंत्र्यांशी तुम्ही बोलले का नाही कारण की जस असतील मुख्यमंत्र्याला जाऊन भेटले ते सोनवणे पण तुमचे खासदार ते भेटले तुम्ही का नाही भेटला आमचे काय खासदार येते ते सगळे एकच येतात सोनवणे पण आता सगळे एकच येतं महाविकास आघाडी कारण महायुती काय हे रागतर लोक येतं आमचा लढा सामाजिक आहे नाही त्याला राजकीय दिसत तुमच्या मंचावरती आता राजकीय समाजाचा मंच नाव काय राजकीय सामाजिक सगळे मग हे सगळे काही तिथं हा मग आता आम्ही लेकर हाक दिली जाऊ नाही नाही तुम्ही जाणं योग्य आम्हाला त्याबद्दल दुमत नाही काय चुकीचं आहे मग तुमची भूमिका वाटते ना अरे बाबा राजा येते मी त्या धक्का भारलेलोच नाही मग तुम ते तुमच्याकडे येतो का अरे मी त्याच्याकडे येत नाही ते माझ्याकडे येत नाही समाजानं बोलवलं नाही वाटतं त्यांनी असावं की नसावं सगळ्यांनीच असायला पाहिजे राजकीय कि बिगर राजकीय आता ते राजकीय म्हणून येत पण त्यांनी बिगर राजकीय म्हणून यावं त्याच्यात महाविकास आघाडीनं पण आणि महायुतीनं पण पाटील संतोष देशमुखचा आता जवळपास महिना होत आला कराडचा त्यात सहभाग आहे की नाही अजूनही स्पष्ट होत नाहीये फोन करून दाखवलं म्हणताय आता सदोळपातले सगळे आरोपी पोलिसांच्या अटकेत आहेत चौकशीतून काय निष्पन्न झाले अजून काही स्पष्ट होत नाहीये सरकार त्याच्यात काही लपवत आहे का काय होते नेमकं लपू तर देणार नाही मॅटर तर दबू देणार नाही आणि झिरो पण देणार नाही पण के आपल्याला ते म्हणजे सांगता येत नाही तुम्हाला विचारलं तर ते म्हणजे तुम्हाला उघड नाही करा मुख्यमंत्री बोलणार मी मोगाशीच सांगितलं मी आता बोलणार कारण जे दिसायला लागलं अंधार राज्यातलं चित्र किंवा धनंजय मुंडे बहुतेक असा अंदाज यायला लागला शंका यायला लागली की फोन करून ओबीसीच्या नेत्याला उच्यला लागलाय काही मुख्यमंत्र्यांच्या निर्माण गरजेचे लागले जातीच्या हो पण फोनवर बोलणार की जाऊन नाही फोनवर बोलून भेटायला ते आम्हाला गरीब लोकांना भेटत असेल त्यांना मोठमोठे वाटतं कोलावली